आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महाराष्ट्र राज्य तलाठी संघ प्रणित शाखा नाशिक जिल्हा तलाठी संघाची कार्यकारिणी बैठक निफाड येथे नुकतीच संपन्न झाली. निफाड तलाठी संघ नियोजित स्वरा लॉन्स येथे बैठकीची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. नाशिक जिल्ह्यातील 15 तालुक्यांतील क्षेत्रीय अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी असलेल्यांच्या कामकाजाचा लेखाजोखा मांडण्यात आला. सुरुवातीला मागील वर्षीचे इतिवृत्ताचं वाचन करण्यात आलं. सभासदांच्या जमा वर्गणी हिशोब व्याजदर मांडण्यात आला. प्रामुख्यानं जुनी पेन्शन आणि सरकारनं पर्यायी दिलेल्या पेन्शन संदर्भात, त्याचबरोबर जिल्हा किंवा उपविभाग बदलीचे धोरण यावर सविस्तर चर्चा आणि विचारविनिमय करण्यात आले. आउटडेटेड झालेल्या संगणक, प्रिंटर यांबाबतवर चर्चा नवीन करून नवीन तांत्रिक गोष्टीची मागणी करण्यात आली. तसेच आगामी काळात होणाऱ्या बदली व पदोन्नतीबाबतच्या समप्रमाणात सरकारच्या रेशोप्रमाणे करण्याचं आश्वासन उपस्थितांना देण्यात आलं. त्याचबरोबर गौण खनिज कार्यवाहीच्या बाबतीत तलाठी संघांनी पोलीस सुरक्षाशिवाय कोणतीही कारवाई करायची नसल्याच्या बाबत सर्वांनी एकमत दर्शविले. वेळेत वेतन होत नसल्यानं तलाठी आणि मंडळ अधिकारी व महसूल ऑफिस कर्मचारी यांचे एकाच हेडखाली कोषागार कार्यालयातून वेतन करण्याची मागणीही करण्यात आली. यावेळी गाव पातळीवर क्षेत्रीय अधिकारी म्हणून कामे करताना येणाऱ्या अडचणी, तांत्रिक अडचणी, कृषी गणना, ई पीक पाहणी, ई हक्क प्रणाली, ई KYC, data card, अतिरिक्त सजेचे मानधन, गौण खनिज कार्यवाही करताना होणारे जीवघेणे हल्ले यांसारख्या अनेक सर्व येणाऱ्या अडचणींसंदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य तलाठी कार्याध्यक्ष निळकंठ उगले यांनी दिली. नाशिक जिल्ह्यात तलाठी भवन बांधण्यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. कार्यकारिणी अंतापूर येथील तलाठी दीपक मोठे यांची नाशिक जिल्हा संघटक संघाच्या कार्यकारिणी बैठकीत प्रचार व प्रसार प्रसिद्धी प्रमुख म्हणून आवाजी मताने एकमताने निवड करण्यात आली. बागलाण तालुक्यात प्रथमच मोठा मान मिळाला आहे. नाशिक जिल्ह्यातील उत्कृष्ट तलाठी पुरस्कार शीतल पाटील यांना प्रदान करण्यात आला. याप्रसंगी नाशिक जिल्हा संघाचे अध्यक्ष संजय गाडे, सरचिटणीस अरुण फसाळे, खजिनदार नितीन मेधणे, महिला उपाध्यक्ष प्रीती अग्रवाल, विभागीय अध्यक्ष संजय साळी, संदीप बागुल, निफाड अध्यक्ष शंकर खंडागळे यांनी उपस्थित सर्व अधिकारी, पदाधिकारी, सभासदांचे आभार मानले. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.